नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. पंडित चाळ गांधीनगर देहूरोड येथे बुद्धविहाराचे भूमिपूजन व नामफलकाचे अनावरण संपन्न. भारतीय बौद्ध महासभा देहूरोड शहर शाखेच्या वतीने पंडित चाळ गांधीनगर देहूरोड येथे बुद्धविहाराचे भूमिपूजन व नामफलकाचे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी देहूरोड शहर शाखेचे अध्यक्ष संजय आगळे होते. या प्रसंगी नामफलकाचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते परशुराम दोडमणी यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास भारतीय बौद्ध महासभा पुणे जिल्हा पश्चिम महिला संरक्षण उपाध्यक्षा आशा गायकवाड, राजेंद्र बडेकर, ज्येष्ठ पत्रकार अशोक कांबळे, रामदास ताटे, चंद्रशेखर पात्रे, अर्चना राऊत, विजय पवार, मोसेज दास, संजय शेंडे, बाबा चव्हाण, नरेश कांबळे, तौफिक रंगरेज, मानवाधार संघटना राज्य उपाध्यक्ष बाबू हिरमटकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुष्पा कांबळे, राजेंद्र बडेकर, प्रकाश कांबळे रुईकर, राहुल गायकवाड, आशा गायकवाड, रामदास ताटे, परशुराम दोडमणी, संजय आगळे आदींनी मनोगत व्यक्त केले. प्रारंभी उत्तम हिंगे यांनी सामुदायिक सुत्तपठण घेतले. या कार्यक्रमास भारतीय बौद्ध महासभा देहूरोड शाखा महिला सरचिटणीस नीलम काकडे, पदाधिकारी संजीवनी चव्हाण, पुष्पा सोनवणे, ताराबाई भालेराव, शिल्पा शेंडे, हिराबाई राक्षे, सुरेखा दोडमणी, कविता कांबळे, वैशाली दोडमणी, अंजुम रंगरेज, रिजवाना रंगरेज, रशिदा रंगरेज, नाजमा रंगरेज, तरनुम रंगरेज, मेहारून रंगरेज, मुशील रंगरेज, फरीदा खान, कसाना सरफराज, सालेमून शेख, निशा कांबळे, संजूदेवी पासवान, नंदा अनागोंदी, कुसुम कांबळे, प्रमिला कमरकुहा, राजश्री कांबळे, इंदू कांबळे आदींसह गांधीनगर व परिसरातील बौद्ध उपासक उपासिका नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नामांतर लढ्यात शहीद झालेल्या भीमसैनिकांना यावेळी उपस्थितांनी श्रद्धांजली वाहिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकाश कांबळे यांनी केले, तर आभार कोषाध्यक्ष सुभा पवळ यांनी मानले. रयत संवादासाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.
पित्तखाने रस्यो पित्तवर्णानि चरन्ति अनन्तकालपूजगे वज्रसङ्घातकायस अङ्गिरसाकविनो मस्तनो एकाकेन रक्तखाने रस्यो रक्तवर्णानि चरन्ति अनन्तकालपूजगे वज्रसङ्घातकाय अनुरसकदेह हस्तदन्ते आख्ये पेतखाने रस्यो पेतवर्णानि चरन्ति अनन्तकालपूजगे।